मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. पहिला प्रश्न आहे की वाटपाचा दावा दिवाणी कोर्टात दाखल करावा की तहसीलदार कार्यालयात करावा? मित्रांनो, ज्याप्रमाणे दिवाणी न्यायालयास वाटपासंदर्भाने अधिकार आहेत, अगदी त्याचप्रमाणे तहसीलदार साहेबांना देखील असे वाटपाचे अधिकार महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम पंच्याऐंशी उपकलम दोन अन्वये दिले गेलेले आहेत. तहसीलदार साहेबांसमोर कलम पंच्याऐंशी अन्वये वाटपाची प्रक्रिया कशी चालते, कलम पंच्याऐंशी अन्वयेचा अर्ज कसा द्यायचा असतो याबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. व्हिडिओची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. कलम पंच्याऐंशी अन्वये वाटपाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. जसे कलम पंच्याऐंशी अन्वये वाटप केले जाते त्याप्रमाणे दिवाणी न्यायालयामध्ये देखील वाटपासाठी आपणास एक दिवाणी दावा दाखल करता येतो. परंतु या दोन्ही कायदेशीर तरतुदींमध्ये एक महत्त्वाची बाब आहे, ती म्हणजे सहहिस्सेदारांची इच्छा व संमती. म्हणजेच जर वाटप करून घेणाऱ्या सर्व सहहिस्सेदारांची त्या वाटपास संमती असेल तर त्या सहहिस्सेदारांना महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम पंच्याऐंशी उपकलम दोन अन्वये तहसीलदार साहेबांकडे वाटपासाठी एक अर्ज दाखल करता येतो. परंतु एका जरी सहहिस्सेदाराची त्या वाटपास संमती नसेल किंवा वाटपास विरोध असेल तर ज्या सहहिस्सेदाराला किंवा ज्या सहहिस्सेदारांना वाटप करून घ्यायचे आहे त्यांनी दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा एक दावा दाखल करून त्यामध्ये दाद मागणे कायद्याने आवश्यक आहे. म्हणजेच जर सर्व सहहिस्सेदार परस्पर संमतीने वाटपास तयार असतील तर कलम पंच्याऐंशी उपकलम दोन अन्वये आपणास तहसीलदार साहेबांकडे अर्ज करून वाटप मागता येते. त्याचप्रमाणे सर्व सहहिस्सेदारांपैकी एखादा सहहिस्सेदार जरी वाटपास तयार नसेल तर मात्र दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करून त्यामध्ये वाटप मागावे लागते. पुढचा प्रश्न आहे की पत्ता पुरसीस म्हणजे काय असते? बघा, पुरसीस ही एक कायदेशीर संकल्पना आहे की जी आपण कोर्टास काही माहिती देण्याच्या हेतूने लिखित स्वरूपात देत असतो. आता अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न येणे साहजिक आहे की आपण कोर्टास लेखी माहिती देण्याच्या हेतूने तर अर्ज देतो, मग पुरशीस कशासाठी? तर पुरशीसबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे की ज्यामध्ये पुरसीस म्हणजे काय असते, कोर्टासमोर पुरसीस कधी आणि अर्ज कधी द्यायचा असतो इत्यादी बाबींचा उहापोह केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. कोर्टामध्ये दाखल केल्या जाणाऱ्या पुरसीस या अनेक प्रकारच्या असतात.
जसे की पत्ता पुरसीस, पुरावा बंद करण्याची पुरसीस आणि तडजोड पुरसीस. पत्ता पुरसीस ही साधारणपणे सर्वच पक्षकारांना द्यावी लागते. जसे की वादीस दावा दाखल करत असतानाच पत्ता पुरसीस द्यावी लागते. तसेच प्रतिवादी दाव्यामध्ये हजर झाला की वकीलपत्र दाखल करत असताना त्या प्रतिवादीस पत्ता पुरसीस द्यावी लागते. पत्ता पुरसीसची तरतूद ही दिवाणी प्रक्रिया संहितेच्या ऑर्डर सहा रूल चौदा ए मध्ये नमूद केलेली आहे. आणखीन एक असाही प्रश्न आपल्या मनामध्ये येणे साहजिक आहे की वादीने दाव्यामध्ये वादीचा आणि प्रतिवादीचा असा दोघांचा पत्ता दिलेला असतो, तरीही मग आणखीन पत्ता पुरसीस कशासाठी? तर बघा, कधी कधी होते काय की वादीस प्रतिवादीचा एखादा पत्ता माहिती असतो, परंतु प्रतिवादी अन्य एखाद्या पत्त्यावर कायमस्वरूपी राहण्यास गेलेला असतो. मग यापुढे कोणत्याही प्रकारची बजावणी करायची असेल तर या नवीन पत्त्यावर करण्यात यावी, यासाठी पत्ता पुरसीस दाखल केली जाते. पुढचा प्रश्न आहे की प्रतिवादीने दाखल केलेली कैफियत म्हणजेच रिटर्न स्टेटमेंटची प्रत वादीस कोठे आणि कशी मिळेल? कैफियतीची प्रत वादीस न मिळण्याच्या किंवा वादीस प्रतिवादीच्या कैफियतीची प्रत मिळवण्याबाबतीतील परिस्थिती या दोन प्रकारच्या असू शकतात. पहिली म्हणजे तुम्ही प्रतिवादीने कैफियत दिल्यानंतर त्या कैफियतीची तुम्हाला दिलेली प्रत घेतलेली नसेल आणि दुसरी परिस्थिती म्हणजे तुम्हाला मिळालेली प्रत तुमच्याकडून हरवली असेल किंवा गहाळ झालेली असेल. मग जर प्रतिवादीने कैफियत दिल्यानंतर तुम्ही तुमची प्रत घेतलेली नसेल तर वकील साहेबांना सांगून कैफियतीची झेरॉक्स प्रत तुमच्या दाव्यामधून मिळवून घ्या. आणि जर तुम्ही प्रत स्वीकारलेली होती, घेतलेली होती आणि ती प्रत तुमच्याकडून गहाळ झालेली असेल तर कोर्टामध्ये नक्कल विभागामध्ये त्या कैफियतीसाठीच्या सही शिक्क्याच्या प्रतीसाठी अर्ज द्यावा लागेल आणि त्याबाबत कायदेशीर फी आपण भरली की ठराविक दिवसांनी आपणास ती सही शिक्क्याची प्रत मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे की फेरफार विरुद्ध दाद मागण्यासाठी मुदतीचा कायदा आहे का? बघा, मुदतीचा कायदा म्हणजे लिमिटेशन ॲक्ट हा नक्कीच अपिलाला आणि काही अर्जांना लागू होतो. जर एखाद्या कायद्यामध्ये मुदतीबाबतची तशी स्पष्ट तरतूद नमूद केलेली असेल तर त्याच कायद्यामधील तरतूद लागू होते, मुदतीच्या कायद्यामधील तरतूद लागू होणार नाही. आपण एखादा फेरफार ज्यावेळेस आव्हानित करतो त्यावेळेस त्यास महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये आपण दाद मागतो आणि याच कायद्यामधील कलम दोनशे एक्कावन्नमध्ये एखादा फेरफार आव्हानित करण्याची मुदत ही साठ दिवसांची दिलेली आहे. म्हणजेच फेरफार विरुद्ध दाद मागण्यासाठी मुदतीच्या कायद्यामध्ये तशी स्पष्ट तरतूद नाही, परंतु अशी मुदत महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमध्ये निश्चितच घालून दिलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या आणि कायदेशीर प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.